मंडळी, आज आपण भरपूर म्हणजे भरपूर पौष्टिक अशी कढीपत्त्याची चटणी बघणार आहोत. ह्या आधी सुद्धा आपण कढीपत्त्याची चटणी शेंगदाणा खोबरे वापरून केलेलीच आहे, पण आता ही जी रेसिपी आहे ना त्यात आपण मिश्र डाळी वापरून चटणी केलेली आहे, ज्या भरपूर प्रोटीनयुक्त असतात आणि कढीपत्ता तसाही पौष्टिक असतो, त्यामुळे तयार होणारी चटणी ही भरपूर पौष्टिक आहे. जेवढी पौष्टिक आहे तितकीच ही करायला सोपी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण याला साहित्य काय लागणार बघूया. इथं ताजी कढीपत्त्याची पानं 2 कप घेतली, लाल सुकी बेडगी मिरची एक 5 ते 6 घेतले. आता इथं डाळीमध्ये तूर डाळ 1 चमचा, मूग डाळ 1 चमचा, हरभरा डाळ 2 चमचे, मसूर डाळ 1 चमचा आणि उडीद डाळ 1 चमचा घेतलेला आहे. आता एक एक जिन्नस आपण भाजून घेऊयात. प्रथम मी इथं हरभरा डाळ घेतलेली आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपल्याला ह्या डाळी भाजायच्या आहेत, म्हणजे त्या खमंग भाजल्या जातात. हरभरा डाळीमध्ये प्रोटीन्स, फायबर भरपूर असतात. हाडाच्या मजबूतीसाठी तसेच शरीराला ऊर्जा देण्यासाठी याचा उपयोग होतो. हे बघा, अशी खमंग डाळ भाजली गेली पाहिजे. साधारण रंग बदलेपर्यंत किंवा त्याच्यावर डाग पडेपर्यंत डाळ भाजायची. आता त्यानंतर अशीच आपण उडीद डाळ भाजून घेऊया. आता ही उडीद डाळ असते ती शक्तिवर्धक तसेच बलवर्धक असते. ह्याच्यामध्ये प्रोटीन, आयर्न आणि फायबर यांचे भरपूर प्रमाण असते. हे बघा, ही डाळ सुद्धा आपण छान खमंग रंग बदलेपर्यंत भाजून घेतली. आता ह्याच्यानंतर आपण यामध्ये तूर डाळ घालूया. साधारण 1 चमचा तूर डाळ इथं मी घेतलेली आहे. तूर डाळीमध्ये प्रोटीन्स बरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम ह्याचे सुद्धा प्रमाण भरपूर प्रमाणात असते. तूर डाळ सुद्धा रंग बदलेपर्यंत, त्याच्यावर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपण 1 चमचा मूग डाळ भाजून घेऊ. मूग डाळ पचनाला हलकी असते. पचनक्रिया सुधारणे, पोटातील उष्णता कमी करणे यासाठी मूग डाळ उपयोगी ठरते. मूग डाळ सुद्धा छान खमंग भाजून घ्यायची. त्याच्यानंतर 1 चमचा मसूर डाळ घ्यायची. मसूर डाळीमध्ये सुद्धा प्रथिनांबरोबर लोह, फायबर याचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. आता ह्या सर्व डाळी छान खमंग भाजून झाल्यात. आता कढीपत्ता आणि मिरच्या भाजूया. इथे मी साधारण 2 वाट्या कढीपत्त्याची ताजी पानं घेतलीत. ती स्वच्छ धुवून घेतली, कोरडी करून घेतली आणि मग भाजायला घेतली. त्याचबरोबर इथं मी 4 ते 5 काश्मीरी लाल मिरच्या घेतल्यात किंवा बेडगी मिरच्यासुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर चटणी तिखट हवी असेल तर तिखट मिरच्या वापरू शकता. आता कढीपत्ता किती पौष्टिक आहे हे आपल्याला माहीतच आहे. अगदी केसांपासून त्वचा, डोळे तसेच पचनक्रिया सुधारण्यासाठी, रक्तदाबासाठी हा कढीपत्ता आपल्याला फायदेशीर ठरतो.
आपल्या रोजच्या आहारात हा कढीपत्ता अवश्य असावा. आता कढीपत्त्याच्या पानाचा आणि मिरच्यांचा ओलसरपणा जाईपर्यंत आणि कढीपत्त्याची पानं चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, आता इथं कढीपत्त्याचे पान कढीपत्त्याच्या पानाचा ओलसरपणा जाईपर्यंत आणि ती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची.
चांगलं भाजलं गेले, छान कुरकुरीत असं ते झालेलं आहे. आता हे आपण बाजूला.
बाजूला काढून ठेवू. आता जर तुम्हाला चटणी आंबट गोड करायची असेल तर थोडीशी चिंच सुद्धा भाजून घ्यावी. चिंचेचा ओलसरपणा जाईपर्यंत अगदी अर्ध्या मिनिटाकरता मी ही चिंच भाजून घेतली. आता आपले सर्व जिन्नस भाजून झालेत, गार झालेत. आता आपण ते सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तसेच ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीनं हे मिश्रण बारीक झालंय. आता ह्यामध्ये तुम्हाला जर चटणी आंबट गोड हवी असेल तर चिंच आणि गूळ घालूया. तशी आंबट गोड चटणी चवीला खूपच छान होते. अगदी एक थोडीशी चिंच आणि एक अर्धा चमचा गूळ मी घातलाय आणि पुन्हा एकदा मिक्सरमधनं बारीक करून घेते. एकदम बारीक पूड करायची नाही, जरा रवाळ असं ह्याचं टेक्स्चर राहिलं पाहिजे. ही आपली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. पोळीबरोबर भाकरीबरोबर खायलाही छान लागते किंवा भातावर सुद्धा छान लागते. भातावर हे अशा पद्धतीनं साजूक तूप घालायचं, त्याच्यावर चटणी घालायची आणि हा भात खायचा. चवीला खूपच छान असा कढीपत्त्याच्या चटणीचा भात होतो. तसं कढीपत्ता राईस ही रेसिपीसुद्धा आपण शेअर केली आहे बरं का. ती रेसिपी जर बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. अतिशय पौष्टिक अशी ही चटणी होते. ह्या प्रमाणात जर तुम्ही चटणी केली तर एक 8 दिवसापुरती पुरेशी अशी चटणी होते. रोज एक चमचा चटणी जरी खाल्ली तरी आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी ती फायदेशीरच ठरते. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? मिश्र डाळी घालून तयार केलेली कढीपत्त्याची चटणी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.